विविध संघटनांकडून आयोजित रक्तदान शिबिराला खोपोलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Lions club of Khopoli, Muslim welfare आणि अपघातग्रस्त सामाजिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात 100हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. यामध्ये महिलांचा सहभाग मोठा होता. रक्तदान शिबिर आयोजित केलेल्या तीनही संघटना लोकांची सेवा करण्यासाठी सातत्याने काम करत असतात, अशी माहिती अतिक खोत आणि गुरुनाथ साठेलकर यांनी बोलताना दिली.
मुळात खोपोली मुस्लिम वेलफेअर ट्रस्ट गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करतं. या रक्तदान शिबिर आयोजित करण्याच्या मागचा उद्देश फक्त रक्त जमा करणं नाही, तर गरजूंना जेव्हा गरज लागेल तेव्हा रक्तपुरवठा करणे हे त्यामागचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि आम्ही असं ठरवलं की खोपोलीमध्ये ह्या ज्या सामाजिक संस्था आहेत त्यांना जर बरोबर करून काम केलं, म्हणजे उर्दूमधलं एक शेर आठवतं मला, एक दिए के बगल में अगर दूसरा दिया रखा जाए तो रोशनी दुगनी होती है, वहाँ पर अंधेरा नहीं होता. ह्याप्रमाणे ह्यापुढे आम्ही असं ठरवलं की जेवढ्या संस्था असतील, ज्या त्या सर्व सर्व सामाजिक कार्य करणार आहेत, त्यांना बरोबर घेऊन आपण जास्तीत जास्त लोकांची सेवा करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
Lions club, Muslim welfare association आणि अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था या तिन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. गेली काही वर्ष सातत्यानं हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि या शिबिराच्या माध्यमातून अनेक विविध व्यक्तींना आणि बरेच जखमींना या ठिकाणी रक्त उपलब्ध होतो आणि ही खरोखर काळाची गरज आहे आणि काळाची गरज ओळखूनच या संस्थांनी जे योगदान दिलेलं आहे त्या योगदानामध्ये सर्वांनी आपला सहभाग नोंदवायचा अशी विनंती आज आम्ही या माध्यमातून करतोय आणि खरोखरच आज चांगला या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभतोय.
या प्रसंगी लायन्स क्लबचे झोन चेअरपर्सन अतिक खोत, अध्यक्ष दीपेंद्र सिंग बदोरिया, सेक्रेटरी शैली मेहता, खजिनदार चेतना केजरीवाल, प्रोजेक्ट चेअरमन निजामुद्दीन जळगावकर, अपघातग्रस्त संस्थेचे गुरुनाथ साठेलकर, मुस्लिम वेलफेअर अध्यक्ष अबू जळगावकर, उपाध्यक्ष रशीद शेख, सेक्रेटरी नईम मुकरी, खजिनदार साबीर गोरे यांच्यासह सदस्य उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi Live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.